हाय हॅलो नमस्कार, मी दीपा दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर तूप कसे काढावे सोप्या पद्धतीने ते शेअर करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तूप काढण्यासाठी मोजून पाच मिनटं फक्त वेळ लागतो. अशा पद्धतीने तूप जर तुम्ही काढले तर तूप करण्याचा कधीही कंटाळा येणार नाही. साधी सिंपल रेसिपी आहे तूप काढण्याची, जी तुम्हाला नक्की आवडेल आणि तूप काढण्याचा कधी कधीही कंटाळा येणार नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम तर मी फ्रीजमधून लोणी काढलेलं आहे. साय साय सायचे जे दही आहे ते मी फ्रीजमधून काढून घेतले आहे व मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेले आहे पूर्ण व त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेले आहे. चार दिवसाचे साय सायचे लोणी आहे, एक डबा भरून आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण बसलेलं आहे. मी शक्यतो अशा प्रकारेच करते, मिक्सरच्या भांड्यात बसेल एवढेच मी करते नेहमी. आता मी पूर्ण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहे व त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि दोन तीन वेळा थांबून थांबून फिरवायचे आहे पहिल्या घेरवरती. तुम्हाला दिसत पण असेल मी थोड्या वेळ थांबते आहे, नंतर फिरवते, झाकण काढते, नंतर फिरवते, असे दोन तीन वेळा झाकण काढून चेक करायचं एकदा. पूर्ण घट्ट गोळा ज्यावेळेस आपल्याला बनलेला दिसेल आतमध्ये तेव्हा बंद करायचा आहे. आता गोळा बनायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेस मी थोडेसे वरून अजून एक दोन तीन चमचे पाणी टाकलेले आहे. पाणी नॉर्मल आहे, थंड पाणी टाकलेलं नाही, कारण आपले साय थंडच आहे, त्यामुळे पाणी शक्यतो नॉर्मल टाकायचे आहे, त्यामुळे पटकन लोणी निघते. अशा पद्धतीने तर तुम्ही तूप काढले तर तुम्हाला तूप करण्याचा कधीही कंटाळा येणार नाही आणि खूप अवघड ही वाटणार नाही. चला तर बघा आता कसा लोण्याचा पूर्ण घट्ट असा गोळा तयार झालेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि जास्त भांड्यांचाही पसारा पडत नाही. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामधूनच लोणी पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता मी इथं पातेलं घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामधूनच पातेल्यामध्ये फक्त लोणी काढायचे आहे. मी पातेलं घेतलेलं आहे लोणी काढण्यासाठी. आता मी इथं चमच्याच्या साहाय्याने पातेल्यामध्ये लोणी काढते आहे चमच्याने.
चालू कर बघू.
पूर्ण लोणी पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने पूर्ण लोणी मी पातेल्यात काढलेली आहे. आणि थंड पाण्याने स्वच्छ लोणी धुवून घ्यायचे आहे. असे चमच्याच्या साहाय्याने लोणी काढले तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काही शिल्लक राहत नाही. ज्या डब्यातून आपण साय घेतली होती त्या डब्यामध्येच एक डबा भरून ताक तयार होते. थंड पाणी ओतलेलं आहे अर्धा ग्लास.
पूर्ण लोणी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजे तुपाचा आपला वास येत नाही व तूप एकदम काचेसारखे चकचकीत होते.
पाण्यामध्ये पूर्ण चमच्याने फिरवून घ्यायचे आहे व स्वच्छ धुवून घ्यायचे आहे.
लोण्याचा गोळा सुद्धा पहा तुम्ही किती पांढरा शुभ्र दिसतोय. पूर्ण पाणी काढून घ्यायचे म्हणजे पटकन तूप तयार होते. पाणी शिल्लक थोडेही ठेवायचे नाही लोणीमध्ये. आता पूर्ण पाणी मी काढून घेतलेले आहे. चला आता गॅसवरती ठेवायचे आहे. दोन ते तीन मिनिटातच होते तयार. मीडियम गॅसवरती ठेवायचे आहे, जास्त पण फास्ट. भांड्यांचाही जास्त राडा होत नाही. आणि बघा जेवढी साय होती तेवढंच ताक ही तयार झालेलं आहे. त्या डब्यामध्येच मी ताक टाकलेलं आहे. जेवढी साय होती त्या प्रमाणातच ताक तयार झालेला आहे. आणि लोण्याचा गोळाही एक वाटी भरून निघलेला आहे. आता दोन मिनिटांमध्ये तूप तयार होते. अधूनमधून ढवळत राहायचं आहे, म्हणजे पातेल्यालाही खाली लागत नाही आणि काळं पातेलं होत नाही.
आणि चला पहा, आपले तूप आता तयार झालेलं आहे आणि थंडही झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.